अद्भुत जीवन आहे जनाबाई महाराजांचं. लौकिक जीवन तसं पाहिलं तुम्ही, बाहेरून पाहिलं तर अत्यंत दरिद्री जीवन, अत्यंत फाटकं तुटकं जीवन, दासीचं जीवन, मोलकरणीचं जीवन, रांधा वाडा उष्टी काढा हे काम करणारं जीवन. नामदेवरायांच्या घरी राहायचं, उरेल ते खायचं, उरलं तर खायचं. वर्षातून दोन पातळ साड्या मिळणार, तेवढ्यावर वर्ष काढायचं. सगळ्यांच्या शेवटी झोपायचं, सगळ्यांच्या आधी उठायचं. चौदा जण आहेत नामदेवरायांच्या घरात पंढरपुरामध्ये. त्या चौदा जणांसाठी सकाळी आणि संध्याकाळी पुरेल एवढं धान्य दळून ठेवायचं. हे साधारण जीवन जनाबाई महाराजांचं आहे. तरी पण वारकरी संप्रदाय किंवा महाराष्ट्र जनाबाई महाराजांना सातशे वर्ष आठवतो आहे. याचाच अर्थ असा आहे की निव्वळ जात्यावर दळणं आणि निव्वळच दोन पातळांवर दोन साड्यांवर वर्ष आपलं घालवणं एवढ्या पुरतं ते मर्यादित जीवन नाही. त्याच्या पलीकडे, त्याच्या आतमध्ये त्यांचं जीवन जे आहे ते अलौकिक जीवन आहे. आणि जीवनाचा हा नियम आहे, जसं दिसतं बाहेरून तसंच ते जर आत असलं तर नवल, ते तसं नसतं. उलट पाहायला तर असं सापडतं की जो मनुष्य जेवढा आतून रिकामा असतो तेवढा बाहेरून स्वतःला भरवण्याचा, नटवण्याचा प्रयत्न करतो. आतून जेवढं त्याला असुरक्षित वाटतं, आतून जेवढं त्याला रिकामं रिकामं वाटतं, तो वस्तू गोळा करतो आणि वस्तूंच्या सहाय्याने आतलं रिकामेपण त्याच्यावर मात करण्याचा प्रयत्न करतो. पण सामान्य माणसाच्या हे लक्षात येत नाही की आतलं रिकामेपण बाहेरच्या वस्तूंनी भरून काढता येत नाही, है की नाही? जसं स्वप्नात जर मनुष्य भिकारी झाला तर त्याला काय उपाय? काहीच नाही, सोडून देणं हाच उपाय आहे की नाही? स्वप्नात रात्री मी भिकारी झालो होतो म्हणून आता दहा हातात अंगठ्या घालून उपयोग नाही का? स्वप्न बदलता येणार नाही, ते एक भूतकाळ आहे. पडलं म्हणजे ते पडलं, तुम्ही भिकारी झाले म्हणजे झाले. त्याला काय उपाय आहे? त्याला उपायच नाही. त्याला एकच उपाय आहे, ते सोडून देणं. ते स्वप्न होतं हे मानणं. स्वप्नातल्या भिकारीपणावर जसं जागृतीत मात करता येत नाही, तसं आतलं मनाचं अंतकरणाचं जर रिकामपण असेल, जर खालीपण असेल, अंतकरणाचं मनाचं दारिद्र्य जर असेल, मनाचं दारिद्र्य, तर मनाच्या दारिद्र्यावर बाहेरून तुम्ही काहीही कमवा, कितीही कमवा, कितीही नटवा, बाहेरच्या संपत्तीने मनाच्या दारिद्र्यावर, मनाच्या गरिबीवर मात करता येत नाही. याच्या उलट संत जीवन आहे की बाहेरून कदाचित थोडं दरिद्री दिसेल, बाहेरून तुम्हाला असे वाटेल की काय बुवा जनाबाई महाराजांकडे पती नाही, मूलबाळ नाही, म्हणजे नातेवाईक नाही.
स्वतःचा बँक बॅलन्स नाही, स्वतःच्या नावावर पंढरपुरात कुठं एक गुंठा जमीन नाही, अजिबात तसं बाहेरचं काही नाही. पण सव्वा सातशे वर्ष, साडेसातशे वर्ष झाली वारकरी संप्रदायाच्या जनाबाई महाराज आठवणीत आहे. विठ्ठला विठ्ठल. आणि किरकोळ गोष्ट नाही कोणाला तरी साडेसातशे वर्ष आठवणीत ठेवणं, किरकोळ गोष्ट वाटते तुम्हाला? आपली वंशावळ सांगायला आपल्याकडे ती माणसं येतात, काय म्हणतात त्याला? भाट, नाही का? आपल्याला सांगतात तुमचे आजोबा, तुमचे पंजोबा, तुम्ही कुठले मूळचे, राजस्थानचे, तिकडून इकडं आले, नाही का? दर बारा बारा वर्षाला येतात ते. आता तीन तीन वर्षालाच यायला लागले. त्यांच्या ते वाटण्या झाल्या का कोणास ठाऊक, म्हणजे वाढल्या असतील ना, ते काम त्यांनाही कमी झालं असेल, ते तीन तीन वर्षाला, सहा सहा वर्षाला येतात. वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा इथले होते, खापर पंजी तिथली होती, आपल्याला सांगतात नाही का? नाव हे होतं तुमच्या कुळात इतकी माणसं, तरी सुद्धा तुम्ही आठवून पहा, वडिलांचं नाव आठवतं, आजोबांचं नाव आठवतं, पंजोबाचं नाव आठवतं, समजा खापर पंजोबाचं नाव थोडे मुंगे येतात डोळ्यासमोर, बरं आठवतं समजा. काय खापर पंजोबाच्या पुढे काय म्हणतात त्याला? टिप्पर पंजोबा. हम्म? आठवा बरं टिप्पर पंजोबाचं नाव. समजा बा एखादा लईच हुशार असेल त्याला आठवेल तर त्याच्या पुढे कोण फुफड पंजोबा असतात नाही, फुफड काय नाव आहे गड्या, फुफड पंजोबा आठवून तर पहा त्या फुफड पंजोबाचं नाव नाहीच आठवणार, नाही आठवणार, मेंदू बंद पडेल काम करायचं. चौथ्या पाचव्या पिढीचं नाव आपल्याला आठवत नाही, ज्याची जमीन आज मी माझी म्हणून कसतो, आलेल्या पाहुण्याला दाखवतो की ही आपली जमीन आहे. खरं ज्यांनी माझ्यापर्यंत ती पोहोच केली, वडील उपार्जित, त्या पंजोबाचं, त्या खापर पंजोबाचं नाव आपल्याला आठवणत आठवे आठवत नाही, आठवणीत नाही. आणि कोणीतरी नामदेवरायांच्या घरच्या भांडी घासणारीचं नाव, रांदावाडा उष्टी काढणार एक व्यक्तिमत्व जनाबाई महाराज, आणि त्यांचे अभंग आज महाराष्ट्र गातो, काहीतरी तर असेल. विठ्ठला विठ्ठल. त्याचं कारण आहे ते जीवनच तसं आहे. मूळ त्यांचं गाव आहे गंगाखेड, परभणी जिल्हा आहे. आणि त्या गंगाखेड देणार आहेत का झुलकरणार आहेत ना त्यांच्या पुढे बघ गंगाखेड. तर त्या गंगाखेडच्या मध्ये बाराव्या शतकामध्ये दमा वडिलांचं नाव आणि करुण या दाम्पत्याच्या पोटी जन्म झाला. छोटीशी जना जन्माला आली. तर ती जन्माला आली आणि आई वारली. तर वडिलांनी विचार केला, काय पोरगी जन्माला आली गड्या, ही आली आणि माझ्या आयुष्याची जोडीदारी गेली. तरी पण वडिलांना मुलीशिवाय कोणी नव्हतं. वाढवलं, दहा वर्षांची झाली पोरगी.
गावात चौकात खेळत होती. बारावं शतक, कार्तिकी वारीसाठी पंढरपूरला जाणारी दिंडी आली. त्या दिंडीकडे कुतूहलाने दहा वर्षांची पोरगी पाहत राहिली. आई विना वाढलेलं लेकरू, आई मरण पावली हिच्या जन्मक्षणी. आणि गावात दिंडी आली आणि त्या दिंडीकडे त्या दिंडीचं भजन ही पाहत राहिली. पळत पळत गेली, घरी गेली, बाबांचा वडिलांचा हात धरला. बाबा हे लोक कोण आहेत? बाबांनी सांगितलं वारकरी म्हणतात यांना. कुठं निघाले? पंढरपूरला. कशाला निघाले? वारीला. बाबा वारी म्हणजे काय? वारी म्हणजे पांडुरंगाला भेटणं. पांडुरंग कोण? म्हटले पंढरपुरात राहतो. असाच यांचं कोणी नातेवाईक आहे का? पंचायत पडली, आता कसं सांगावं बरं? जन्या जना अग देव नातेवाईक असतो का? म्हटले मग देव आपला कोणीच नसतो का? नाही, देव असतो पण कोण असतो हे काही सांगता येत नाही जना. दहा वर्षांची मुलगी काय तिच्या प्रश्नांना उत्तर द्यावी काही कळे ना. बाबा हे लोक सगळे पांडुरंगाला भेटायला का चालले? म्हटले तो प्रत्येकाचा काहीतरी लागतो सोयरा. देव सोयरा, देव सोयरा, देव आपला आहे, देव माझा आहे. देव प्रत्येकाचा कोणीतरी लागतो जना. म्हटले मग सगळ्यांचा लागतो तर आपला नाही लागत? म्हटले आपलाही आहे ना. मग आपला आहे तर आपण कधी त्याला भेटायला गेलो नाही बाबा. म्हटले जाऊ. सकाळ झाली, आवरलं, बैलगाडीमध्ये वळकट्या टाकल्या, दहा वर्षांची मुलगी निघाली दिंडीमध्ये, पायी चालली. पायाला फोड आले तक्रार नाही, पायाला काटे रुतले तक्रार नाही, गाडीत बसली नाही, बैलगाडीत बसली नाही, खांद्यावर बसली नाही, पंढरपूरला पोहोचली. चारशे किलोमीटर प्रवास दहा वर्षांच्या मुलीने केला. पंढरपूरला गेली, वडिलांनी सांगितलं ही चंद्रभागा, हिच्या स्नान करून देवाच्या भेटीला जायचं असतं. स्नान केलं आणि तिला घाई झाली, बाबा कुठे तो देव, कुठे भेटणार तो देव? म्हटले अगं तो का असा भेटतो का, त्याच्या दर्शनासाठी रांग असते. म्हटले बाबा आपण जाऊया. तर रांगेला उभे राहील. बाबा कुठे आहे देव? अगं जना फार उशीर असतो बाळा, वेळ लागेल. हे बघ, सगळे ज्याच्या चरणावर डोकं टेकवत असतील ना, सगळे ज्याच्या चरणावर पायावर डोकं टेकवतील ना, आणि जिथं पुजारी ढकलली ना माणसांना, तो देव, तो पांडुरंग, त्याच्यासाठी आपण एवढी पायपीट केली. माझा एक मित्र आहे मुंबईचा, मला सांगितलं महाराज मी ज्या दिवशी दर्शनाला जातो पांडुरंगाच्या त्या दिवशी मी बिना कॉलरचा शर्ट घालतो. म्हटलं का? म्हटलं ते पुजारी कॉलरला धरून पुढे टाकलतात. काय डोकं. सगळे ज्याच्या चरणावर डोकं टेकवतील आणि पुजारी पुढं चला पुढं चला म्हणतील, तो देव पटकन डोकं टेकवायचं. देव समोर दिसला आणि वडिलांनी ओळख करून दिली, बाळ ज्याच्यासाठी आपण पायपीट केली, जो आपला कोणीतरी लागतो, तुझा प्रश्न होता ना, हाच तो, याच्यासाठी आपण काटे तुडवले, याच्यासाठी आपण त्रास सहन केला, याच्यासाठी आपण गंगाखेड ते पंढरपूर पायी चाललो जना. डोळे भरून आले. दहा वर्षांची मुलगी, फार छान चरित्र आहे, महिपती बाबांनी लिहिले.
डोळे भरून आले. देवाकडे पाहिल्यावर असं वाटलं खूप परिचित आहे, खूप ओळखीचा आहे, खूप दिवसांचा याचा माझा काहीतरी संबंध आहे. बाबा मी कधी आले पंढरपूरला? वडिलांनी सांगितलं कधीच नाही आली बाळा, पहिली वारी आहे तुझी. मला तो ओळखीचा वाटतो. चरणावर डोकं टेकवलं, तिथंच ठरवलं परत देवाला सोडणार नाही, परत पंढरपूर सोडायचं नाही. बाहेर आली, देवाला सांगितलं होतं, वडिलांना सांगितलं होतं, बाबा मला इथंच राहायचं. मी प्रतिज्ञा केली, मी आता इथून परत जाणार. आपली वारी कशी, जायचं आणि परत यायचं, जायचं आणि परत यायचं म्हणण्यापेक्षा जाण्याच्या आधी परतीचं रिझर्वेशन करायचं, म्हणजे गाडी वळवूनच लावायची. ते जायचं काय हो, पण ते यायचे लय हाल होतात म्हणून आधी. पण साधू संत मात्र जातात परत येत नाहीत महाराज. जरी शरीराने आले तरी मनाने नाही. कन्या सासुऱ्याशी जाय मागे परतोनी पाहे.